नमस्कार, Patil's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज Patil's Kitchenमध्ये बांगडा फ्राय. बांगडा घेऊन उभा चिरायचा, दोन तुकडे करायचे, पुस्तकासारखा उघडायचा. बघा गाबोळी पण दिसते तर. आणि त्याला मस्तपैकी उघडलेल्या साईडने मस्तपैकी मसाला लावायचा आणि उलट्या बाजूने जिकडे काटा काटा साईड ज्या साईडला आहे तिकडे मात्र दोन चिरा द्यायच्या स्किनवर आणि त्यालाही मसाला भरायचा. हा मसाला भरलेला बांगडा फ्राय बांगडा फ्राय करता तयार आहे. तो किमान दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करत ठेवायचा. त्यानंतर फ्राय पॅनवर तेल उकळत ठेवून ज्या साईडला चिरला आहे, उघडलं आहे पुस्तकासारखं आणि स्किन वरती ठेवून रवा आणि तांदळाचं पीठ ह्याच्यात तो बिड बुडवून ह्याच्यात तो लेपिंग करून एका बाजूने शिजला म्हणून तो परतला, उलटा बांगडा फ्राय तयार व्हायचा आणि तो बांगडा फ्राय शिजल्यानंतर परत परतून टाकायचा आणि.